पहिला आहे, राज्याच्या स्वच्छ मुख अभियान अंतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे सचिन तेंडुलकर. प्रश्न दुसरा, NTRA म्हणजेच पॉलिटिकल बायोग्राफी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे रामचंद्रमूर्ती कोंडुभटला. प्रश्न तिसरा, केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून नुकतीच कोणी शपथ घेतली? उत्तर प्रवीण कुमार श्रीवास्तव. प्रश्न चौथा, कोणत्या विद्यापीठाने अलीकडेच हिंदी अभ्यासक्रम सुरू केला आहे? उत्तर एडिनबर्ग विद्यापीठ. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना किती रक्कम मिळणार आहे? याचं उत्तर आहे 6,000 रुपये. प्रश्न सहावा, महाराष्ट्रात कोठे मका संशोधन केंद्र सुरू करण्यात येणार आहे? याचं उत्तर आहे सिल्लोड. प्रश्न सातवा, पर्यटन व्यवसायात महिलांना अधिक वाव देण्यासाठी कोणते पर्यटन धोरण जाहीर करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे आई. प्रश्न आठवा, अलीकडेच सोलार एनर्जी कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे अजय यादव. प्रश्न नववा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आहे? याचं उत्तर आहे महाराष्ट्र सरकार. प्रश्न दहावा, राजस्थान उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली आहे? याचं उत्तर आहे न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह. प्रश्न 11वा, भारत EU connectivity परिषद कोठे होणार आहे? याचं उत्तर आहे मेघालय. प्रश्न 12वा, काँग्रेस खासदार डॉक्टर शशी थरूर यांच्या हस्ते नुकतेच प्रकाशित झालेल्या रिंग साईड पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचं उत्तर आहे डॉक्टर विजय दडा. प्रश्न 13वा, आशिया चषक स्पर्धा झाली जिथे भारतीय कनिष्ठ पुरुष हॉकी संघाने पाकिस्तानला पराभूत करून विजेतेपद पटकावले. याचं उत्तर आहे सलालाह, ओमान येथील. प्रश्न 14वा, पुणे आणि मुंबई दरम्यान धावणारी भारतातील पहिली डिलक्स ट्रेन म्हणून कोणत्या ट्रेनने अलीकडेच आपल्या 93 वर्षाचे ऑपरेशन साजरे केले आहे? याचं उत्तर आहे डेक्कन क्वीन. प्रश्न 15, अग्नी 1 क्षेपणास्त्राचे प्रशिक्षण प्रक्षेपण कोठे झाले? याचं उत्तर आहे APJ Abdul Kalam बेट, ओडिशा. प्रश्न 16वा, जागतिक सायकल दिन 2023 ची थीम काय आहे? याचं उत्तर आहे शाश्वत भविष्यासाठी एकत्र रायडिंग. प्रश्न हा ओके. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ बघा, महाराष्ट्रातील समाजसुधारक भाग 1, याच्यामध्ये गोपाळ गणेश आगरकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर आधारित आपल्या चॅनलवरती व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहे. सो ज्यांनी तो बघितला नसेल त्यांनी तो प्लीज जाऊन बघावा. तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. टायटलवरती जरी संयुक्त पूर्व परीक्षा जरी लिहिलेली असेल तरीसुद्धा पोलीस भरती असेल, संयुक्त पूर्व परीक्षा असेल किंवा राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल, म्हणजे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. ओके, महाराष्ट्रातील समाजसुधारक भाग 1 याची लिंक मी वरती आय बटनमध्ये दिलेली आहे किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक दिलेली आहे. प्रश्न 17वा, फिनलंडचे रक्षण करण्याच्या वचनबद्धतेने अलीकडे कोणत्या संघटनेने लष्करी सराव सुरू केला आहे? याचं उत्तर आहे उत्तर अटलांटिक करार संघटना म्हणजेच नाटो. प्रश्न 18वा, ऑक्टोबर 2023मध्ये कोणता देश पहिला IIT म्हणजेच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी उघडणार आहे? तर याचं उत्तर आहे टांझानिया.
प्रश्न 19, जागतिक पर्यावरण दिन 2023च्या 50व्या वर्धापन दिनाची थीम काय आहे? याचं उत्तर आहे प्लास्टिक प्रदूषणावर उपाय. प्रश्न 20, भारतातील रेल्वे मंत्रालयाने विकसित केलेल्या स्वदेशी स्वयंचलित ट्रेन संरक्षण प्रणालीचे नाव काय आहे? याचं उत्तर आहे कवच. प्रश्न 21, केरळ सरकारने सुरू केलेल्या इंटरनेट कनेक्टिव्हिटीच्या संदर्भात KFONची भूमिका काय आहे? याचं उत्तर आहे केरळ फायबर ऑप्टिक नेटवर्क. प्रश्न 22, The Power of One Thought: Master Your Mind, Master Your Life या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचं उत्तर आहे BK Shivani. प्रश्न 23, मध्य प्रदेश सरकारने सुरू केलेल्या योजनेचे नाव काय आहे? याचं उत्तर आहे CM शिका आणि कमवा योजना. प्रश्न 24, 2023मध्ये कोणत्या कंपनीने भारतातल्या सर्वात मौल्यवान ब्रँडचे शीर्षक कायम ठेवले आहे? याचं उत्तर आहे टाटा समूह. प्रश्न 25, महसूल विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्त करण्यात आली आहे? उत्तर आहे डॉक्टर राजगोपाल देवरा. प्रश्न 26, मोफत प्रवासाचा लाभ घेण्यासाठी महिलांना ज्या कार्डसाठी अर्ज करण्याचा सल्ला दिला जातो त्याचे नाव काय आहे? याचं उत्तर आहे शक्ती स्मार्ट कार्ड. तर विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी भाग 1 याच्यामध्ये आपण 26 प्रश्न बघितलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओ भाग 2मध्ये आपण पुढचे बहुपर्यायी प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.